वरती आपल्या मागण्या कळवलेल्या आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आणि आपण अवलंबू नये अशी त्यांनी विनंती केलेली आहे आमरण उपोषणाची. मी त्यांना लिहून सांगितलं की मराठा समाजाच्या ज्या सगळ्या मागण्या आहेत त्या सगळ्याची अंमलबजावणी होईपर्यंत मी आमरण उपोषण मागं घेणार नाही. तर त्यांनी सांगितलं की आम्ही सरकारला सरकारला कळवतो, आम्ही जे आता लिहून पण दिलं आहे ते आम्ही लगेच सरकारला कळवतो असं त्यांनी सांगितलं.
बरं, आपण काय काय लिहून दिले त्यांना?
की ह्याच की ज्या मागण्या आमरण उपोषण मी स्थगित करणार नाही आहे की जोपर्यंत आमच्या सगळ्या सोयरीची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच ज्या आठ नऊ मागण्या आहेत त्या मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत घेणार नाही. त्यांना सरकारच्या वतीनं तहसीलदार मॅडमला पाठवलं होतं, त्यांनी सांगितलं. तसं त्यांना त्यांनी एवढंच त्यांची जी दरवेळची विनंती असते की आपण अवलंबू नये, हेच होतं की उपोषण. तर मी लिहून दिल्याच्या नंतर आरक्षणाच्या बाबतची अंमलबजावणी होईपर्यंत मी उपोषण मागं घेणार नाही आणि माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांना मी त्याच्यावरती लिहून दिलेलं आहे तसं की मी मागं घेणार नाही अंमलबजावणी होईपर्यंत. तर त्यांनी सांगितलं आम्ही लगेच सरकारला कळवतो.
पाटील, त्याच्यावर एक मुद्दा दिला, कारवाई चालू आहे, तुमच्या मागण्यांबद्दल कारवाई चालू आहे असं एक त्यांनी त्याच्यात लिहिलं.
हा लिहिलं पण तेच ना, मग कार आता सरकार येईल ना, सरकार सांगा, मुख्यमंत्री साहेबांचे मंत्री महोदय येतील, ते सांगतील काय कारवाई चालू आहे, काय कारवाई केली, कशी कारवाई आहे. पण सरकारच्या वतीनं ते आलेत म्हणजे सरकार मराठ्यांच्या आंदोलनाची सध्या तरी वाटतंय दखल घेतंय, मोडायचा अंदाज दिसत नाही. मग हे देऊन पुन्हा मोडीत येत का काय माहीत नाही, पण सध्या तरी दिसतंय की मुख्यमंत्री साहेब गृहमंत्री साहेब मागण्या मान्य करतील अशी आम्हाला आशा आहे. करतात का बघूयात.